नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे मोमोज खाण्यासाठी लागणारी चटणी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी सात ते आठ टोमॅटो असे चिरून घेतलेले आहेत. हे टोमॅटो मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, एका टोमॅटोचे मी दोन ते तीन भाग असे करून घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला लागणार आहेत मिरच्या. तर मी इथे दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या आहेत, पण तुम्ही मात्र घेताना तिखट बघूनच घ्या, कारण लहान मुलं देखील खातात. तर तुम्हाला फक्त पाच ते सहाच मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या देखील लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर ह्या मिरच्या घरी वाळवलेल्या आहेत आणि ह्या तिखट देखील नाही आहेत. यासाठी लसणाचे दोन गड्डे घ्यायचे आहेत आणि आलं हे एक इंच घ्यायचं आहे. गॅसवर मी कढईत पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये हे टोमॅटो घालायचे. आता यामध्ये घालायचं आहे लसूण आणि आले. आलं देखील यामध्ये घालूया. तसेच यामध्ये मिरच्या देखील घालायच्यात, पण मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या. मिरच्या आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता धुतलेल्या मिरच्या आपण या कढईमध्ये घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याला पाच मिनिटं वाफ देऊया, म्हणजेच याला उकळी काढूया. गॅस मोठाच केलेला आहे मी. तर मिरच्या ह्या चांगल्या शिजू द्यायच्या. पाच मिनिटं झाले आणि झाकण उघडून बघूया मिरची शिजली का ती, कारण टोमॅटो लगेचच शिजतात. तर मिरची ही कडक आहे. आता आपण ह्याला झाकण लावून दहा मिनिटं शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झालेले आहेत. झाकण काढूया आणि मिरची चांगली शिजली आहे का ते बघूया. हे बघा, मिरच्या फुगलेल्या आहेत, म्हणजेच मिरची छान शिजलेली आहे. आता रिकाम्या वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. ही एक चमचा आणि ही एक चमचा, तर दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेऊया आणि छान असं मिश्रण तयार करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण या कढईमध्ये घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे काय होईल, गाठी राहणार नाहीत, म्हणजेच गुठळ्या होणार नाहीत. यासाठी हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवर परतून घ्यायचं आहे.
मोमोजची चटणी ही बाजारातल्यासारखी होण्यासाठी यामध्ये आपल्याला घालायचं आहे रेड चिली फूड कलर. तर हा अंदाजाने वर वन फोर्थ टीस्पून घेतलेला आहे मी. यामध्ये पाणी घालायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. आता हे आपण कढईमध्ये घालूया आणि तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे. आता हे मिश्रण पूर्ण घट्ट व्हायला पाहिजे, यासाठी आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि हे चटचट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरला बारीक करता येईल इतपत. यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी देखील घालू शकताय. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा मीठ, हे तुम्ही चवीप्रमाणे देखील घालू शकता. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या चटणीची चव आपल्याला अगदी मार्केटसारखी हवी असेल तर यामध्ये घालायचं आहे वन फोर टीस्पून अजिनोमोटो. तर हे घालूया आपण यामध्ये, अगदी वन फोर टीस्पूनच घालायचं आहे. आता हे छान मिक्स करूया. आता हे शिजवायचं तर किती वेळ, तर याला चकाकी येस तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण खूप घट्ट किंवा पातळ करायचं नाही आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण छानच तयार झाले. आता हे खाली उतरून घेऊया, म्हणजे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवता येईल. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता पूर्णपणे तयार आहे. आता याला थंड होण्यासाठी ठेवूया. तुम्ही बघू शकता हे साहित्य आता थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हे इतपत घट्ट तयार होतं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चला तर मी हे बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकताय घरच्या घरी मोमोजची चटणी तयार आहे. तर ही चटणी तुम्ही चायनीज भेलसाठी देखील वापरू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा आणि रेसिपीज पाहत रहा.